हर्षित झाली सृष्टी, हसली रे गोडगाली. हर्षित झाली सृष्टी, हसली रे गोडगाली, हसली रे गोडगाली. घटनापती भीमाची आली जयंती आली. घटनापती भीमाची आली जयंती आली. हर्षित झाली सृष्टी, हसली रे गोडगाली. हर्षित झाली सृष्टी, हसली रे गोडगाली, गोडगाली. घटनापती भीमाची आली जयंती आली. घटनापती भीमाची आली जयंती आली. घटनापती भीमाची आली जयंती आली. चैत्राच्या या उन्हात रुजली कणाकणात. चैत्राच्या या उन्हात रुजली कणाकणात. न्यारा न्याळी ते रूप आपले पाहुनी चांदण्यात. न्याळी ते रूप आपले पाहुनी चांदण्यात. या रे चला मिळुनी, या रे चला मिळुनी, मायेन साद घाली. या रे मिळुनी मायेन साद घाली, मायेन साद घाली. घटनापती भीमाची आली जयंती आली. घटनापती भीमाची आली जयंती आली. घटनापती भीमाची आली जयंती आली. मंगलाशा प्रभाती लावून धूप ज्योती. मंगलाशा प्रभाती लावून धूप ज्योती. ववाळीता भीमाला जुळती नवीच नाती. ओवाळीता भीमाला जुळती नवीच नाती. बुद्धाची ओटी भाषा येईल मधुर पाली. बुद्धाची ओटी येईल मधुर पाली, मधुर पाली. घटनापती भीमाची आली जयंती आली. घटनापती भीमाची आली जयंती आली. घटनापती भीमाची आली जयंती आली. घ्यावे जंग उधळू निळा रंग, घ्यावे जंग उधळू निळाच रंग. सनई चौघडाती बोले तुतारी संग. सनई चौघडाती बोले तुतारी संग. फेटे निळे झेंडे घेऊन निळ्या शाली. फेटे निळे झेंडे घेऊन निळ्या शाली, घेऊन निळ्या शाली. घटनापती भीमाची आली जयंती आली. घटनापती भीमाची आली जयंती आली. घटनापती भीमाची आली जयंती आली. विजयाची ती पताका घेऊन खांद्यावरती. विजयाची ती पताका घेऊन खांद्यावरती. हर्षदा आला दाशा आनंदाली भरती. हर्षदा आला दाशा आनंदाली भरती. पंछी रे मैत्रीसाठी जागा मनात झाली. बनशी रे मैत्रीसाठी जागा मनात झाली, जागा मनात झाली. घटनापती भीमाची आली जयंती आली. घटनापती भीमाची आली जयंती आली. घटनापती भीमाची आली जयंती आली. हर्षित झाली सृष्टी हसली रे गोडगाली. हर्षित झाली सृष्टी हसली रे गोडगाली, हसली रे गोडगाली.
घटनापती भीमाची आली जयंती आली. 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 जय भीम. शेअर करा, लाईक करा. माझं चॅनल बुद्ध पाठ आहे, सबस्क्राईब करा.